छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस अटक झाली होती दिल्लीला, त्यावेळेस कोणी सोडून आणलं होतं त्यांना?
हम्म.
बहिर्जी नायकने सोडून आणलं होतं.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ते दहावीला पूर्ण धडा होता साहेब.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून एक आपला खानदानी पेशा आहे, तिथून एक आपला एक परंपरा आहे म्हणून आम्ही एक आतापर्यंत टिकवली.
हा असं आहे का?
आणि इथून इथून पुढे काय नाही साहेब, इथून काय कनेल डिमांड नाही ना राहिले.
बरोबर आहे. नाही
तर काय काकाला पोरं बांधा, खांबाला जावाचा लगेन, सासराचा गोंधळ, कुठे गेले दुरपी शेंबूड वरपी. आणि साहेबाला बी काय कमी नाही. आता पत्र्यावर ऊस आहे, पंधरा एकर भीतीला पाईपलाईन आहे, चोलीमध्ये मोटर आहे, खायचं वांदा आहे.
आपल्या घरी पोलीस आले, तुला आता धरून देणार, तुला येडवून करते ना. हा ते बघ त्यांची तर पोलीस आले तिकडं, तू धरून देणार मी तुला, तुला येडवून करते ना, आता तुला देणार मी धरून. तर मला धरण्यासाठी पोलीस आलेत आज.
पोलीस आलेत म्हणा,
पोलीस आले, पोलीस.
महाराष्ट्र पोलीस आलेत म्हणा, वरनं खाली घर बांधलं तुम्ही सिमेंट लावून. हा हा परमिशन झालं तुमचं आहे का नाही?
बांधलं ना, बांधलं. होय होय बांधलंय. चला
मग कसं करायचं यंदा, बदली करू का ट्रान्सफर? का काकाला पोरं बांधा, खांबाला जावाचा लगेन, सासराचा गोंधळ, कुठे गेले दुरपी शेंबूड वरपी. आणि साहेबाला बी काय कमी नाही. आता पत्र्यावर ऊस आहे, पंधरा एकर भीतीला पाईपलाईन आहे, चोलीमध्ये मोटर आहे, खायचं वांदा आहे. फोटो काढता का साहेबांचा?
साहेबांचा फोटो काढतोय.
हा
तर आपल्या घरी साहेब आलेत, आता काय नेमकं काय गुन्हा केलाय, काय धरून नेण्यासाठी आले?
हा काय ना काय तुम्ही लय लपडे केले म्हणा काल.
हा
हा सगळ्या तुमच्या तक्रार झाल्या, रीड फूट आलेत.
हा
हा जाऊन द्या म्हणलं, गडी माणसात म्हणून सोडून दिले नाही तर डायरेक्ट गोळ्या घेतल्या बरं का.
असं आहे का?
हा आमच्या बैलगाडीचा काचा घेऊन फोडून फरार झाले तुम्ही.
मग आता ध होय
बाबा जय हरी, जमलं का नाही अजून? कपडे बदला, कपडे बदला, पाहुणार आहेत तुम्हाला आता.
हा का?
हा डायरेक्ट पोरगी आणली त्यांना नाशिकवरून बजाज कंपनीची.
बर बर बर.
हा मग तुम्ही कुठे फरार व्हायले?
राजभाऊ पोलीस आले तर या ना, साहेब आलेत आपली इथं.
जय हरी, बरं आहे का? चांगलं आहे. आज हापोर सापडले तुम्ही, आज हापोर सापडले म्हणलं. कपडे धुवायला टाकले का? मला वाटलं बाबा तुमची हळद आहे आज. <laughs> नाही साहेब, जामखेड.
का गाव कोणतं आहे? जामखेडचे इथे. तर पहा आता आपलं यूट्यूब चॅनल्स आहे, तर तुम्ही येतात काय वर, तुम्हाला काय नेमकं बोलणार काय तुम्ही सांगा थोडंसं. आपलं चॅनल आहे
काय नाही सर, आपलं हे आपलं खानदानी पेशा आहे, बहिरूपी कलावंत आहेत आम्ही. हे आपले
असं आहे का? तुमचे म्हणजे चालूच असते किती तुम्ही म्हणजे रोज?
हे चालूच म्हणजे कसं आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून एक आपला खानदानी पेशा आहे, तिथून एक आपला एक परंपरा आहे म्हणून आम्ही एक आतापर्यंत टिकवली.
असं आहे का?
आणि इथून इथून पुढे काय नाही साहेब, इथून काय कनेल डिमांड नाही ना राहिले.
बरोबर आहे. नाही
पहिले कलावंत आले, रायरंद आले, म्हणजे यांच्या काळामध्ये लोक भुईभुई पळायचे साहेब. आता ओरिजिनल साहेबांना कोण मेन, आम्ही तर रायरंद आहेत नाही.
हा हा नाही बरोबर आहे, ओरिजिनल साहेब बरोबर आहे, बरोबर.
बदल झाला, बदल झाला साहेब. कसं असतं, कसं एक आपल्या खानदानी पेशा म्हणून एक ठेवला साहेब, थोडं ना थोडं.
हम्म,
काही दिवसांनी तुम्हाला रायरंद सुद्धा बघायला भेटणार नाही साहेब.
हम्म. नाही नाही बरोबर आहे.
खरं खरं बोलतो तुम्हाला.
तुमच्यामुळं मग थोडंसं क थोडंसं विनोद होतोय आणि तुमची कला आहे ती तुम्ही सादर करतात आणि गावोगावी जाता आहे ना, असं आहे.
हा ना का आपला खानदानी पेशाच देऊ ना. हम्म
तुमचे म्हणजे वडिलांचं नाव काय आहे काय ना?
सुभाष शिंदे.
असं आहे का?
हम्म
म्हणजे गाव येत इकडं आले येत असते ना आता, मग तुम्ही तर आलात म्हणून मी आज भेटलोय का नाही, तर मी कामावर जात असतोय, त्याच्यामुळं काय आपल्याला काय ठाऊक नसतं कोण येतंय काय, पण तुम्ही आज मला गाठली त्याच्यामुळे थोडंसं म्हणलं दोन शब्द का ना तुमचा बोलणं घ्यावं, आता काय असतंय, कसं असतंय काय?
हा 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 काय आपलं चला काकू चला लग्नाला चला, लग्नाची हवा बेंडबाजा लावा, आजीराव म्हणा बाजीराव म्हणा, घरात नाही दानान फौजदार म्हणा.
हां.
काय करता साहेब, आपलं परमिशनच कडे काय नाही. <laughs> नाही काय आपलं एवढं साहेब दोन चार शब्द येतात.
अजून अजून काही नाही? ठीक आहे, ठीक आहे.
काय आम्हाला कला येत ना, आमच्या जुन्या माणसाला कला येते जास्त.
तर अं, खरंच अं, काय राजू भाऊ काय म्हणतात सांगता?
हे आमचे
जुनी
काय नाही नाही.
वयस जे वयस्कर माणसं आहेत
कला आहे.
हो, ही
ना, वयस्कर माणसं पहिले आमचे वडील झाले, आजोबा झाले, त्यांना एक तास तास दोन दोन तास कला येते साहेब.
हा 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 हा.
म्हणजे आमचं कसं आहे, आम्ही लोकांना बोलत होतो ना, आपले चेष्टा मस्करी दोन चार शब्द बोलत धान्य घ्यायचे चालले पुढं, हे आपलं असं आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. तर ते
साहेब, ती कला जी आहे का, तर ही एकदम अति उत्कृष्ट कला आहे आणि ह्या कलेमुळे आजही आपल्या महाराष्ट्राला शोभा आहे आणि अशी कला असलीच पाहिजे आणि ही कला जिवंत राहिलीच पाहिजे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. तर त्यांनी आपल्याला दाखल त्यांची कला तर येत असते.
हो, तरच. हा.
ज्यावेळेस साहेब छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अटक झाली होती दिल्लीला,
हम्म.
हो.
त्यावेळेस कोणी सोडून आणलं होतं त्यांना? बहिर्जी नायकने सोडून आणलं होतं.
हा ब- हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ते दहावीला पूर्ण धाड होतं साहेब.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे.
ते कसं होतं साहेब, पहिलं एक जेवढ्या गावामध्ये खबर चालली, जेवढ्या गावामध्ये चर्चा चालली, तेवढी छत्रपती शिवाजी महाराजाला कळवायची ती.
हम्म. हम्म. हा बरोबर आहे. पूर्वीच्या काळात अं, बहिरूपी राहायचं.
हा पूर्वीचे हे असं होतं. मग त्याकरता आपलं एक बहिरूपी खानदानी पेशा आहे.
हा, ही जपून ठेवली बोकाला, आता पुढं राहीन ती काय आता नाही का?
आपण महाराष्ट्र आज पण आपलं कसं असतं काय तिकड म्हणून गॅरंटी नाही साहेब. पहिले वासुदेवाचे, डोमारी यायचे, म्हणजे प्रत्येक समाजात गोसावी यायचे, सगळे येत होते.
हम्म, हम्म. हा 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 बरोबर येतोय.
मग ते तुम्हाला दिसतं का आता?
नाही नाही नाही, आजकाल कमी झालंय.
कोणच नाही. आजकाल कमी झालं फक्त आता राहायला रायरन, म्हणजे काय दिवस काय दिवस रायरन सुद्धा तुम्हाला दिसणार नाही, कारण का डिमांडच नाही ना.
हा बरोबर आहे आता. नाही नाही दिसणार नाही.
पहिले रायरन झाले म्हणजे चार घरचे लोक गोळा होते रायरनाचा कालवा ऐकून.
नाही नाही बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता रायरनाला बघून पुढचं घर मग व्हायला, असं प्रेम नाही राहिलं.
बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर धन्यवाद बरं का साहेब.
धन्यवाद सर, धन्यवाद.
<laughs>